नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या टॉप वीस महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्र महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून पहिली उमेदवारी यादी जाहीर होणार आहे. यादीत दिग्गज आमदार खासदारांच्या नातेवाईकांना संधी मिळण्याची शक्यता आहे. घराणेशाहीवर टीका करणारा पक्ष आता आपल्या नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी देईल की निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी देईल हे पाहण्यास राजकीय वर्तुळ उत्सुक आहे. मुंबईत आतापर्यंत भाजप आणि शिंदे गटात दोनशे सात जागांवर एकमत झालंय, पण तरी देखील वीस जागांवर पेच कायम आहे. आतापर्यंत ठरलेल्या जागा वाटपानुसार भाजपच्या वाटेला निवडणूक लढण्यासाठी एकशे अठ्ठावीस जागा आणि शिवसेना शिंदे गटाला एकोणऐंशी जागा देण्याबाबत एकमत झाल्याची माहिती आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी युती जाहीर करण्याची शक्यता आहे. आज रविवार या आघाडीची घोषणा होऊ शकते. तर काँग्रेसकडून वंचित बहुजन आघाडीला बासष्ट जागांचा प्रस्ताव देण्यात आला असून काँग्रेस एकूण एकशे छप्पन्न जागांवर लढण्याची तयारी करत आहे. तर मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त नऊ जागा दिल्या जाणार आहेत, त्यामुळे एनसीपी स्वबळावर लढण्याचा विचार करते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने काँग्रेससोबतची चर्चा थांबवली आहे, अशी माहिती पक्षाचे युवक राष्ट्रीय अध्यक्ष फहाद अहमद यांनी दिली आहे. काँग्रेससोबत जागा वाटपावर सहमती न झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जागा मिळण्यासाठी प्रयत्न करते. प्राथमिक माहितीनुसार ठाकरेंकडून पक्षाला बारा ते तेरा जागा मिळू शकतात. मुंबईत ठाकरे बंधूंची युतीची अधिकृत घोषणा झाली असून हे मराठी बहुल भागांमध्ये महायुतीस मोठे आव्हान ठरणार आहे. वरळी, शिवडी, माहीम, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप यांसारख्या परिसरात युतीचा प्रभाव विशेष स्पष्ट दिसण्याची शक्यता आहे. गेल्या निवडणुकांमध्ये मतविभागणीमुळे दोन्ही पक्षांना फटका बसला होता. आता मराठी मतांचं एकत्रीकरण शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना गट आणि मनसेसाठी फायद्याचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीसाठी युतीच्या समीकरणानुसार शिवसेनेला सुमारे पासष्ट आणि भाजपला सत्तावन्न जागा मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शिवसेना इथे मोठा भाऊ ठरणार असल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने दहा जागांची मागणी केली असून त्यांना युतीत स्थान दिले जाईल की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर यांनी शनिवारी पुण्यातील भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात महापालिका निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा प्रयत्न केला. बंडू आंदेकर सध्या आयुष कोमकर हत्या प्रकरणात आरोपी असून तुरुंगात आहे. प्रभाग क्रमांक चोवीस मधून अपक्ष अर्ज भरत असताना तो अर्धवट असल्यामुळे अर्ज घेतला गेला नाही. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी बंडू आंदेकर पुन्हा सोमवारी येणार असल्याचं सांगितलं जात आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राजकीय पक्षांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अंतिम टप्प्यात आलाय, त्यामुळे उमेदवारांची यादी जाहीर होण्यास विलंब होतोय. तरीही अर्ज विक्री सुरू असून आतापर्यंत दहा हजार तीनशे चौतीस अर्ज दाखल झालेत.
मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांसाठी स्पर्धा वाढत असल्याचं दिसतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामती दौऱ्यावर होते. त्यांनी भल्या पहाटे पाच वाजता विविध विकास कामांची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी स्ट्रीट फूडसाठी उभारलेल्या दुकाने पाहिली आणि नव्याने सुरू झालेल्या चहाच्या दुकानात थंडीत चहा घेतला. उपमुख्यमंत्र्यांनी दुधाच्या व्यवसायासंदर्भात स्थानिक व्यावसायिकांशी चर्चा केली, त्यांची अडचण समजून उपाययोजनांबाबत विचारमंथन केलं. उद्योजक गौतम अदानी बारामतीत पोहोचले असून यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार रोहित पवार अदानींचे स्वागत करण्यासाठी पोहोचले होते. गौतम अदानी यांच्या हस्ते शरद पवार ए आय सेंटरचं उद्घाटन करणार आहेत. बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील नेते आमने सामने येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रास्ताविक महामार्गाचा मार्ग बदलून तो लातूर कळंब मार्गे जावा अशी जोरदार मागणी धाराशिव जिल्ह्यातून होत असून यासाठी सर्वपक्षीय नेते एकवटलेत. सध्याचा प्रस्ताविक महामार्ग लातूर, अंबाजोगाई, केज, बीड, जामखेड, अहिल्यानगर, कल्याण असा असून धाराशिव जिल्ह्यातील नेत्यांनी यामध्ये बदल करून महामार्ग लातूर, कळंब, पारा, ईट, खर्डा, जामखेड, अहिल्यानगर, कल्याण मार्गे नेण्याची मागणी केली आहे. रायगड जिल्ह्यातील खोपोलीत शिवसेना शिंदे गट नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती आणि माजी नगरसेवक मंगेश काळोखे यांची भर रस्त्यात हत्या करण्यात आली. ही घटना नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागून दोन दिवसात घडली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलंय की पाच ते सहा हल्लेखोरांनी मंगेश काळोखे यांचा पाठलाग करून त्यांना रस्त्यावर पाडले आणि दगड, तलवार त्याचबरोबर कोयत्याने डोक्यावर आणि चेहऱ्यावर चोवीस ते सत्तावीस वार केले. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झालाय. गोरेगावमधील एका बिल्डरकडून दहा कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या आरोपावरून हेमलता पाटकर आणि अमरीना झवेरी यांना अटक करण्यात आले. हेमलता पाटकर विरोधात आधीच फौजदारी गुन्हा नोंदवला असून दोघांना पोलीस कोठडी सोमवारपर्यंत वाढवण्यात आली आहे. तेलुगू अभिनेता अल्लू अर्जुनसह तेवीस जणांविरोधात हैदराबाद पोलिसांनी चिक्कडपल्ली इथे संध्या थिएटरमध्ये पुष्पा टू the रूलच्या प्रीमियर दरम्यान घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात चार्जशीट दाखल केली आहे. ही दुर्घटना चार डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली होती, ज्यात एका महिलेचा मृत्यू झाला आणि तिचा नऊ वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला होता. चार्जशीटमध्ये अल्लू अर्जुनला आरोपी क्रमांक अकरा म्हणून समाविष्ट केलं गेलं असून त्याच्या खासगी सुरक्षा कर्मचाऱ्यांसह थिएटर व्यवस्थापनेलाही आरोपी बनवण्यात आलंय. मुंबईतील मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावर आज मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. माटुंगा मुलुंड आणि कांदिवली बोरिवली दरम्यान लोकल्स धीम्या मार्गावर वळवला जाणार असून पश्चिम रेल्वेवर तीनशे तेहतीस फेऱ्या रद्द करण्यात आल्यात. प्रवाशांनी वेळापत्रक पाहून प्रवास करावा असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मागील काही दिवस थंडी कमी झाल्यानंतर आता राज्यात पुन्हा थंडी वाढताना दिसतीये. तर उत्तर भारतातून थंड वारे येत असून पुढील काही दिवस राज्यात थंडीचे प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. मुंबई, दिल्ली, पुणे यासारख्या शहरांमध्ये वायू प्रदूषण वाढल्याने हवा आरोग्यासाठी घातक ठरते.
श्वसनासंबंधित त्रास असलेल्यांनी घराबाहेर जाणं टाळावे किंवा मास्क वापरण्याचा सल्ला देण्यात येतोय. बीसीसीआयच्या ज्युनियर कमिटीने दक्षिण आफ्रिकेत होणाऱ्या तीन एकदिवसीय सामन्यांसाठी भारताची अंडर नाईन्टीन संघ जाहीर केलाय. चौदा वर्षांच्या वैभव सूर्यवंशीला या दौऱ्यासाठी कॅप्टन बनवण्यात आलंय. तसेच पंधरा जानेवारी ते सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झिम्बाब्वे आणि नामिबियात या होणाऱ्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपसाठी आयुष म्हात्रे भारतीय संघाचा कर्णधार राहणार आहे. मुंबई आणि गोव्यात नववर्ष दोन हजार सव्वीसच्या स्वागतासाठी जोरदार सेलिब्रेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रशासनाने लोकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष तयारी केली असून मुंबईतील एक हजार दोनशे एकवीस हॉटेल्स, बार, रेस्टॉरंट्स आणि इतर आस्थापनांमध्ये अग्निसुरक्षा तपासण्या करण्यात आल्या आहेत. तपासणीत एकोणसाठ ठिकाणी अग्निशमन यंत्रणा नसल्याचं आढळलंय, तर वीस जणांना नोटीस बजावण्यात आली आहे. प्रशासनाने उद्दिष्ट आहे की नववर्षाच्या पार्टी दरम्यान कोणतीही दुर्घटना होऊ नये. वन डे आणि टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये भारताला ट्रॉफी जिंकवलेल्या प्रशिक्षक गौतम गंभीरची कामगिरी ही प्रभावी असली तरी कसोटी क्रिकेटमध्ये त्याच्यावर प्रश्न उपस्थित झालेत. अव्वल संघाविरुद्ध सलग दहा कसोटी पराभवानंतर गंभीरच्या कामगिरीवर चर्चा सुरू आहे. मागील महिन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध दोन कसोटी मालिका हरल्यावर व्ही व्ही एस लक्ष्मणशी संपर्क साधून कसोटी संघाचे प्रशिक्षण होण्यास होण्यास ते इच्छुक आहेत का अशी विचारणा केली होती, अशी माहिती मिळते. तर गंभीरचा करार दोन हजार सत्तावीस पर्यंत असूनही त्यावर पुनर्विचार होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. देशभरातील भाविक आई तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी नवरात्र उत्सवाच्या काळात तुळजाभवानी मंदिरात मोठ्या संख्येने एकत्र येत आहेत. मंदिरात आठ दिवसांची मंचकी निद्रा संपल्यानंतर देवी पहाटे सिंहासनावर विराजमान झाल्या. आज दुपारी घटस्थापनेसह नवरात्रोत्सवाचे विधिवत प्रारंभ होणार. उत्सवाच्या काळात देवीच्या विविध अलंकार पूजा करण्यात येणार आहे. तर प्रमुख कार्यक्रमात एकतीस डिसेंबरला जलदिंडी आणि दोन जानेवारीला ड्रोन शो आयोजित केला जाणार आहे. या नवरात्र उत्सवाला देशभरातून भाविकांची मोठी उपस्थिती अपेक्षित आहे. तर आवाज इंडिया मराठीच्या टॉप ट्वेंटी महत्त्वाच्या घडामोडींमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया, तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.